श्रीरामनवमी व महावीर जयंतीला मांस विक्री बंद ठेवा, जैन समाजाची मागणी. श्रीरामनवमी तसेच महावीर जयंतीला पशुपक्ष्यांची हत्या व येवला शहरासह तालुक्यातील मांस विक्री बंद ठेवावी अशा मागणीचे निवेदन येवल्यातील जैन समाजाच्या वतीनं मुख्याधिकारी तुषार आहेर तसेच शहर व तालुका पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आलंय. याप्रसंगी जैन समाजाचे अध्यक्ष सतीश समदडिया, उपाध्यक्ष अरुण सोनी, समीर समदडिया, अलकेश कासलीवाल, हितेश बाफणा, रवी बाफणा, सुमित समदडिया, सुयोग श्री श्रीमाल, यश समदडिया, प्रीतम पारख, जिनेश श्री श्रीमल आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अहिंसा परमो धर्म आणि जिओ और जीने दो या महावीर भगवानच्या शिकवणीनुसार आम्ही सकल जैन धर्माच्या वतीने आज नगरपालिका, तहसील कार्यालय तथा तसेच पोलीस स्टेशन येथे श्रीराम नवमीनिमित्त व महावीर जयंतीनिमित्त सर्व कत्तलखाने, मांसाहारी विक्री बंद करावी या माध्यमाचं निवेदन आम्ही नगरपालिका, तहसील आणि पोलीस स्टेशनला देत आहोत. तरी त्यांनी आमच्या ह्या विनंतीचा किंवा निवेदनचा विचार करून श्रीरामनवमी व महावीर जयंतीला कत्तलखाने बंद ठेवावी ही आमची नम्र विनंती.